Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. तुम्हाला जर व्हिडिओज रेसिपी आवडत असतील तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची जी ही रेसिपी आहे आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज या चॅनलला एक लाईक करा. नवीन आले असाल तर क सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आता ही जी रेसिपी आहे ती एकदम भारी, अनोखी, वेगळी, तुम्ही तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील. गणपती बाप्पाचे फेवरेट असे मोदक, त्याला मी थोडासा आपला तर हे दिलेलं आहे, थोडंसं वेगळं बनवलेलं आहे रसमलाई मोदक. रसमलाई मोदक जे आहे खायला खूप भारी लागतात आणि गणपती बाप्पाला फेवरेट पण आहे. चला तर मग स्किप न करता संपूर्ण पाहत व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे, थोडंसं तेल, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता काय करायचं, ज्या वाटीने आपण पाणी ॲड केलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घ्यायचा, बारीक रवा घेतल्यानंतर त्याला उकळी आल्यानंतर टाकायचा आणि तो व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. एकजीव व्यवस्थित करायचा म्हणजे कुठल्याही प्रकारची गाठ त्याला राहता कामा नये. आणि नंतर गॅस बंद करायचा आणि आपल्या कढईवर झाकण ठेवायचं. आता आपण सारणाची तयारी करून घेऊया. सारणासाठी मी ते किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे काय करायचं, व्यवस्थित एकजीव करायचं. आता तुम्हाला एक सांगते की शेंगदाण्याचं कूट नाही घेतलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे, पण इथे मी यूज केलं कारण अजून त्याला खमंग टेस्ट येण्यासाठी शेंगदाणा, गूळ, खोबरं जे आहे ना त्याचा मस्त अशी टेस्ट येते म्हणून केलं. ते व्यवस्थित एकजीव केलं, सारण आपलं तयार झालेलं आहे. नंतर आपण जे कढईमध्ये रव्याची खिशी घेतली होती, झाकून ठेवली होती, ती एक पाच मिनटं झाकून ठेवल्यानंतर अशी हाताला सहन होईल इथपर्यंत पाहिजे. नंतर ते काढून घ्यायचे आपल्या ह्याच्यामध्ये ताटामध्ये, एका हातानेच काढून घेतले मी कारण ते हाताला सहन होते इतकेच गरम होते. व्यवस्थित काढून घेतल्यानंतर त्याच्यामधला सगळा जो आहे रवा एक परत आपल्या हाताने मळून घ्यायचा. आता हाताला थोडंसं चिकट लागत असेल तर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि एकजीव मळून घ्यायचा, एकदम मस्त व्यवस्थित मळून घ्यायचा, त्याचा सॉफ्ट डो बनवायचा. याला याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा वापरतात बाया, पण तांदळाचं पीठ जर नसेल अवेलेबल तर तुम्ही बारीकवाला रवासुद्धा वापरू शकता. नंतर त्याची काय करायची, एक छोटी लाटी घ्यायची. त्याची एक छोटी लाटली घे लाटी घेतल्यानंतर हाताला अशा पद्धतीनं गोल गोल करत घ्यायची. अशी गोल करायची की त्याची अशी छोटी पारी बनली पाहिजे, जशी आपण मोदकाला बनवतो ना पारी, तशी पारी बनवायची. आता त्याला कळ्या देण्यासाठी आपलं फोर हे फिंगर जे आहे ते फिंगर आतमध्ये घालायचं आणि मिडल फिंगर आणि अंगठ्याने त्याला कळ्या पाडत घ्यायच्या. एक बोट आतमध्ये घालायचे आणि दोन फिंगरने त्याला खालपर्यंत कळ्या द्यायच्या. एकदम मस्त मोदक तयार होतो हा. तुम्ही नक्की ट्राय करा. गणपती बाप्पाचे खूप फेवरेट आहे. आपण संकष्टी धरतो किंवा कोणत्याही उपवास गणपती बाप्पाचा धरला तर त्यांना मोदक खूप प्रिय आहे.
म्हणून मी हे संकष्टीमध्ये बनवते नेहमी मुलांसाठी पण, मुलांनाही खूप आवडतं आणि गणपती बाप्पाला पण आपण देतोच. नंतर आपण जे सारण आहे ते त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये त्याला असे एका हाताने गोल गोल करत घ्यायचं, खालच्या हलक्या हाताने गोल गोल करत घ्यायचं, जेणेकरून आपल्या ज्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित राहतील आणि मोदक दिसायलाही खूप सुंदर दिसेल. बघू शकता तुम्ही आता व्यवस्थित झाल्यानंतर वरचं टोक दाबून घ्यायचं. कळ्याला पण त्याला खूप छान कळ्या आलेल्या आहेत आणि दिसायलाही मोदक एकदम भारी दिसत आहे. एकदम उकडीचे मोदक जसे आपण बनवतो त्याच पद्धतीचे हे उकडीचे मोदक आहे. फक्त याला मी रसमलाईमध्ये मोदक बनवले. अशा पद्धतीने मी दुसराही बनवलेला आहे. झटापटपट थोडासा वेळ लागतो, एक पाच ते दहा सात आठ मिनटं लागतात त्याला. नंतर अशा पद्धतीने सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहे. नंतर एक स्टीमरची चाळणी घ्यायची. स्टीमरच्या चाळणीला थोडंसं ऑइल ग्रीस करायचं, सगळीकडे ऑइल लावायचं. जर हळदीचं पान अवेलेबल असेल तर हळदीचं पान अवश्य ठेवा. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी नाही ठेवलं. हळदीच्या पानाने याला खूप स्मेल येतो, नसेल तरीही चालतं. त्याला ऑइल ग्रीस करून आपण त्याच्यामध्ये सगळे मोदक एक एक ठेवून द्यायचे. बघू शकता किती मस्त दिसत आहे. नंतर एका कढईमध्ये पाणी ठेवायचं, प्लेट ठेवायची आणि आपली स्टीमरची चाळणी त्यावर ठेवून द्यायची. आता हे मोदक काय करायचे आपल्याला परत एक सात मिनटं वाफवून घ्यायचे आहे. काय आहे ना, परत रवा जे आपण खिशीच घेऊन घेतलेली होती त्याच्यामुळे याला सात मिनटं वाफवायचं. आता नंतर आपल्याला रस मलाई तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे साधारण दोन वाट्या दूध घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली, ड्रायफ्रूट्स टाकले, काजू बदाम पिस्ता याचे थोडे बारीक बारीक काप करून टाकले. आता त्याला मस्त घोटून घ्यायचं, साखरेचं पाणी जळू द्यायचं आणि कस्टर्ड पावडर घेतलेली आहे मी इथे एक चमचा. कस्टर्ड पावडरमध्ये थोडंसं दूध टाकून तेही मिक्स करून घेतलं. कस्टर्ड पावडरसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला अवेलेबल असेल ते टाका, नाही टाकले त्याच्यामध्ये केशरच्या काड्या अवश्य घाला, म्हणजे त्याला कलर येतो. नंतर आपली रसमलाई करायला ठेवली. इकडे आपण आपले मोदकही छान वाफवून घेतलेले आहे, एकदम मस्त वाफलेले आहेत हे. खायलाही एकदम मऊसूत लागतात आणि गणपती बाप्पाला वाफवलेलेच मोदक देतात, कारण त्यांच्या दाताला त्रास होतो, कारण ते एकदंत आहे, म्हणून त्यांना आपण उकडीचे मोदक सर्व करतो. आता आपली रसमलाई एका बाउलमध्ये काढून घ्यायची. अशा पद्धतीची कोमट ठेवायची, एकदम गरमही नाही आहे. कोमट कोमट याच्या रसमलाईमध्ये आपले मोदक डीप करून घ्यायचे, एक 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 त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. एकदम मस्त होतात, त्याला चवही खूप छान येते, वरतून रसमलाईची, आतून उकडीच्या मोदकाची. खाल्ल्यानंतर तोंडामध्ये असं वाटतं की खरंच खूप छान आहे. आणि मला तर वाटतं गणपती बाप्पालाही खूप आवडतील, कारण त्यांच्या दाताला बिलकुल त्रास होणार नाही. एक पाच मिनटं डीप करून ठेवायचे. बघू शकता नंतर मी एका प्लेटमध्ये सर्व केलेले आहे. बघू शकता किती छान आपले उकडीचे मोदक असे तयार झालेले आहे. पूर्ण रसमलाई त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि एका ट्रेमध्ये, पानाच्या ट्रेमध्ये गणपती बाप्पाला सर्व करायचे. दिसायलाही खूप सुंदर अप्रतिम होतात आणि गणपती बाप्पाला नक्की आवडतील. आणि तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की करून सांगा.
आता मी तुम्हाला एक कट करून सुद्धा दाखवते की बघू शकता आतमध्ये सारणही किती छान गेलेलं आहे आणि खूप मस्त झालेलं आहे. चला तर मग अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. Thank you, bye.